गाडीला हे कॅरेजचं जुगाड भावानं आमच्या खिडक्या न्यायसाठी केले ॲल्युमिनियमच्या आणि त्याच्यावरनं वैरणचे बिंडे आणणार आम्ही. तीन कासरे आहेत आणि चार भारे आणायचे आहेत.
चलो.
आणि ह्या जुगाडावर बसल्यावर असं उंच बसावं लागतंय आणि असं वाटतंय घोड्यावर बसलोय. मग काय, माझ्या अंगात वीर संचारलाच.
हमला वैरण के लिए हमला.
गावापासून दोन किलोमीटर आम्ही वाट्याने केलं शेत आहे आणि आत चालत एक साधारण तीनशे मीटर जावं लागतंय. तो कच्चा रोड आहे आणि गाडी आम्ही रस्त्याला लावली आणि आता चालत मी आणि भाऊ चाललो या रस्त्याने कडकडेने, कारण की चिखल असल्यामुळे राळ देखील झाले आहे. आणि तिथे गेल्यानंतर काढले एक, दोन, तीन आणि चार सम प्रमाणात भारे काढावे लागतात गाडीवर बसण्यासाठी आणि चार भारे काढले आहेत. आणि आता हे सर्व भारे घेऊन आम्ही या रस्त्याने चालत इकडे जे झाड दिसते लांब तिथेपर्यंत चालत जाणार आहे. साधारण तीनशे मीटर अंतर आहे आणि आता आपण हे भारे घेऊन निघणार. आणि भाऊ माझा इथे वैरण काढत आहे आणि हे आम्ही वाट्याने केलं शेत आहे फक्त जनावरांच्या चाऱ्यासाठी. चला, भारा बांधण्यासाठी कासरे म्हणजे दोरे तीन होते. मग चौथा भारा कशात बांधला तर या ऊसाच्या शेंड्यात बांधला.
चलो चलो वैरण लेके बाहर निकलने गए, चिखल का रास्ता है, चिखल का रस्ता आहे. एक दोन आणि परत यायचं आणि परत ही दोन मिनिटं घेऊन जायची. चलो उचला, तू ते उचल, मी हे उचलतो. आता पहिला मोबाईल ठेवतो, त्याशी मला उचला येणार नाही.
आणि आता आम्ही त्या रस्त्याने जात आहेत. आणि जनरली मी पायात चप्पल वापरत नाही, कारण की रस्त्याला पाय लागले पाहिजेत आपले मातीला.
दोन मिनिटं आणून टाकल्या दोन वैरणीचे. आता पुन्हा आम्ही तिकडे आज जाणार त्या कच्च्या रोडनं आणि वैरण आणायला. चलो, हा रस्ता आहे असा अर्धा किलोमीटर आहे. हे नाळा झाड दिसतंय समोर, तिथून डावीकडे आहे. चला, सकाळी आपण जेवलो नाही, भूक लागल्या, पण दुसरा बिंडा आणायला पाहिजे. पहिला झाला, आता दुसरा. आणि गाडी टाकला हा बिंडा आणि याच्यानंतर गाडी मला काय बसा येणार नाही, कारण बिंडा दोन झाल्यावर बसा येणार नाही. आणि ह्या रोडनं मी पुन्हा चालत घराकडे.
राहिलेल्या दोन भाऱ्यासाठी शेताकडे कूच केली. तीन दिवसातनं एकदा चार भारे आणावेच लागतात.
चला बंडा, हे दुसरा बिंडा तू घे आणि ह्या वाड्यात बांधला बिंडा मी घेतो. आणि चलो चलो चलो, नाही आओ मैं भी आता हूँ. चलो, वैरण थोडे हलवून घेतले बरे असत्या, कारण आम्ही जाऊनपर्यंत टाकून आलो वैरण, तेवढ्या वेळात बिंड्यामध्ये काय तर जाऊन बसला शकते ना, कारण इथं घोणसाचं प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे बिंडा पहिला जरा हलवला आणि घेऊया आता.
काय म्हणते तुम्हाला माहीतच आहे, समजने वाले को इशारा काफी आहे. आणि माझ्याकडे जो भारा आहे तो पाचटमध्ये बांधलेला आहे.
ह्या वैरणच्या भाऱ्याला जरा सावकाश न्यावं लागते, कारण की आपल्याला कासरा नसल्यामुळं आपण हा भारा यात बांधाय, उसाच्या पाल्यात बांधाय, त्यामुळे पडण्याची शकत असते. त्यामुळे हा बिंडा तेवढा जरा सावकाश न्यायचा. आता व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या नादात मी जरा मागं राहिलोय, भावांचा पुढे गेलाय.
रस्त्यापाशी पोहोचल्यावर चार बिंडे त्यावर टाकले आणि आता आमच्या भावाने हे लाकडाचा ठोकळा केला आहे, तो गाडला लावला खाली स्टँडला की बॅलन्स होतोय. वज्ज किती जरी असलं तरी बॅलन्स करायला त्याचा खूप उपयोग होतोय. आणि आता तो जाणार घराकडे.
म्हणजे जा, मी कोणाला गाडीला हात करून चालते तो. हा जा, तू घेऊन जा.
चालाय चालू करणार. इतक्या जवळच चार मुले कुठं खेळत होती फडकऱ्यांची.
बरोबर. कुठलं गाव? गाव कुठलं?
सांगवी सांगवी.
सांगवी, पुणे, पारोडा.
हा. नाही, पारोडाकडे.
कुठं आली?
जळगावकडे.
जळगाव,
हम्म, जळगावकडे पारोडा, पारोडाकडे सांगवी.
सांगवी. हां, लय लांब आहे की.
हो.
तुम्ही आदिवासी आहे काय?
हो.
हां, जय आदिवासी. काय करलाय? आयरन खेळाय.
हो.
पाडावरचा चहा धड्याची आठवण आली तुम्हाला बघितल्यावर.
हो.
पाडावरचा चहा धडा वाचलाय नाही.
हो.
केस काय भारी कापलाय रे. अरे केस भारी कापलाय ना. डबऱ्यातनं वर काढायची, डबऱ्यातनं वर काढले जिंकलं.
हो. हो.
कोण काढली त्याची गोटी?
आणि जेव्हा कधी मी इथे जाईल तेव्हा या जागेकडे पाहून मला आठवण येते दोन हजार एकोणीस सालची त्या पावसाची आणि पुराची, ज्यामध्ये मी शेळीपालन केलं आणि माझ्या सर्व शेळी वाहून गेलत्या. आणि जुन्या आठवणी अशाच तिथे आहेत.
त्याला काय म्हणते तुमच्याकडे? गोट्या, गोट्या म्हणतात ना का कासोळ्या म्हणतात?
नाही, गोटी.
गोटी. तू काय खायला लागलाय? तू काय खायलाय?
मी
तोंडामध्ये काय खाला?
हो, इमल गायच्या.
इमल गायछाप का? अरे त्याला कॅन्सर होतो इमल गायछाप ना. कॅन्सर होते, कॅन्सर. गायछाप इमल तंबाखू खायला लक्षात ठेव, कॅन्सर होते, कळलं का? ताकद कमी होते आपली. आपलं काम करायचं कष्टाचं, ऊस उचलायचं, तसलं खायला लक्षात ठेव काय. तू सगळ्यात मोठा आहे, तू खाऊ नको, नाही ही दोघं बी शिकतील खायला. तुझं बघून शिकणार आहे. चला जाऊ का रे. या मुलांच्यात ना व्यसन करायचं प्रमाण भरपूर आहे. शिक्षण नसल्यामुळे शिक्षणाचा खरा तोटा शिक्षण नसल्याचा हा आहे, लक्षात ठेवा की शिकलेला माणूस शक्यतो व्यसनाला नादाला लागत नाही. आता यांना माहिती नाही हे करते हे व्यसन आहे. यांना इथं बसले ते पोरं झाडाखाली, त्यांना मी लेक्चर देऊन आलो, चांगलं सांगून आलो, पण बघू ते काय ऐकत आहे. आणि आता ह्या पाईपाच्या खाली आपलं चप्पल आहे, त्याच्या आतमध्ये दडवून ठेवलो तुम्ही.
शेतात जेव्हा माहीत असतं की जास्त चिखलच आहे त्यावेळी चप्पल आणलं जात नाही, पण माहीत नव्हतं की जास्त चिखल आहे का कमी आहे, त्यामुळे चप्पल आणलं. आता लपवून कुठे ठेवायचं तर या पाईपात रस्त्याकडे लपवून ठेवलं.
आता कुठली गाडी आली तर ठीक, नाहीतर आपण आता चालला चालत आपल्या Digrajcha krushnakath या रोडनं चालत आपलं दोन किलोमीटर घर आहे. Digrajcha krushnakathला आपण जाणार. आणि माझ्याकडे स्क्रिप्ट आहेत, मी स्क्रिप्ट रायटर देखील आहे. तर तुम्हाला जे जेवढे कॉन्टॅक्ट असतील, तुम्हाला जर चांगलं तुम्हाला मोठ्या पडद्यावर जर काय बघायचं असेल तर मी स्क्रिप्ट रायटर आहे आणि मी हिंदीचे चांगल्या स्क्रिप्ट लिहिले आहेत, तर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून माझी स्क्रिप्ट पण विकली जाईल आणि तुम्हाला देखील काय चांगलं बघायला मिळेल. और कुठली गाडी नाही आली त्यामुळं मेरे पास दो टांगा है ना, ये दो टांगा पे मैं बड़ा बड़ा ढेंगा डालते हुए गाव के नजदीक आ गया.
Digrajcha krushnakathच्या एकदम जवळ आल्यावर हा ओढा आहे आणि ओढ्यावर नवीन पुलाचं बांधकाम चालू आहे आणि थोड्या दिवसात हा पूल बांधून पूर्ण होणार. आणि हा जो व्यक्ती दिसला मला काका, त्याच्या हातात खुरपं आहे ना, हे वेगळ्या टाईपचं खुरपं दिसलं. असं खुरपं शक्यतो बघायला मिळत नाही.
खुरपं भारी आहे की, बघायसाठी टोच आहे त्याला. असलं खुरपं आपल्याकडे मिळत नाही, बघायला मिळत नाही. बारकी असली वेगळंच आणि तुम्ही केरळमधला काय? हां, अण्णा कोयता, केरळचा कोयता देऊ.
आणि बाजूने जे आजा चालले त्यांच्या सायकलला कॅरेज नाही. लहानपणीची आठवण आली, काही मुलं कॅरेज काढून ठेवायची कारण की डबल शीट कोणाला न्यायला नको म्हणून.
काय काय <laughs> काय काय
या आजांना विचारणंही अवघड आहे, कारण की लोणा गाड्या किती वजन वाढणार. आणि येता आजींची चौकशी केली आणि काका तिथं उभारलेत.
काय नाही, वैरला गेलो ते वैरण गाडीवर चार मिनिट बसला, जा बसायला जागा नाही ना.
पैसे येणार का?
कुठं नको, गाडी बसा येते काय बघा ना तर गाडी जमीन लोड.
ठीक आहे. काय तो हा
मी बसू काय मग?
बरं आहे की नाही?
बरं आहे तब्येत, बरं आहे तब्येत. चल चल चल, जाऊ का? बसू काय? बघ बघू जमते का?
आजांना आपल्या लोणावर लिफ्ट दिली राव. चल मेरी लोना टुक टुक टुक. शेवटी लोणावर बसून आजानं मला लिफ्ट दिली आणि आता जवळ पोहोचलो मी बसवेश्वर मंदिराच्या.
आता थांबवा इथे, मधून जातो. थांबा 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 थांबा. काय काय निवांत काय चालूच असते कंटिन्यू.
चालत असतोय कंटिन्यू, कारण की मोबाईल माझ्या हातात आता कायम असतोय. आधी ऑफर्ड वाटायचं, पण आता सवय झाली आहे. ब्लॉगर आहे म्हटल्यावर मोबाईल माझ्या कंटिन्यू हातात असतोय. आणि Digrajcha krushnakathi वडाचे पानं हे झाडा लागले आहेत आणि नक्की पालवी ह्याला चांगली फुटणार आणि पुन्हा हे झाड बहरणार. आता मंदिराजवळ आलो आहे आणि आता मंदिराजवळ आल्यावर बसवेश्वर मंदिराला पाया पडून इथून मधून शॉर्टकट आहे, तिथून मी डायरेक्ट घराकडे जाणार. आणि आता मित्रांनो मंदिरात आलो आहे तर मंदिराचा एक भाग टाकतो. तर मी जाणार आहे अक्कलकोटला दर्शनासाठी स्वामींच्या, आणि जाताना जे काय काय घडलं तो भाग आता उद्या पहा. पुन्हा भेटू, धन्यवाद.